नमस्कार. आता आपण संत गाडगे महाराज यांच्या स्तंभाजवळ आपण थांबलेलो आहे आणि आत्ता तुम्ही पाहिला असेल गटारीचं पाणी या स्तंभापासून जात आहे. आणि मला हेच सांगायचं नगरपालिकेला की संत गाडगे महाराजांनी कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून संपूर्ण या समाजाला, आपल्या सर्व समाजाला एक स्वच्छतेचा मार्ग दिला की बाबा स्वच्छता कशी असावी, बाबा तुमचा आजूबाजूचा परिसर कसा स्वच्छ ठेवावा, एवढं स्वच्छ स्वच्छता स- संदर्भात आणि महाराष्ट्र शासनाने देखील स- गाडगे महाराज स्वच्छता अभियान राबवलं आणि त्याच गाडगे महाराजांच्या स्तंभाजवळ गटारीचं घाण पाणी येतं आहे आणि प्रशासन जाणून बुजून इथं दुर्लक्ष करत आहे. मी प्रशासनाला विनंती करतो, नगरपालिकेला विनंती करतो, ताबडतोब या विषयाचा तुम्ही पाठपुरावा करून लवकरात लवकर हे घाण पाणी बंद करावं, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आपण संत गाडगे महाराज स्मारकासमोर समोर आहोत. दौंड शहराची असणाऱ्या असली अवस्था, ज्या गाडगे महाराजांनी उपा आयुष्य पंढरपूरमध्ये पूर्ण कचरा, केर कचरा असणारं सर्व घाणे ते साम्राज्य पूर्ण स्वच्छ रोज ठेवायचे दैनंदिन ह्याच्यात. आणि महाराष्ट्र शासन आज संत गाडगे महाराजच्या नावाने पुरस्कार देतात. स्वच्छता अभियान नगरपालिकेला पण गेल्या वर्षी भेटले. त्याच नगरपालिका प्रशासनाला आज लाज वाटत नाही आहे की असे महापुरुषांच्या स्मारकाजवळ जर घाणाचं इतकं मोठं साम्राज्य होत असेल आणि दुर्गंधी बसत असेल तर या ठेकेदारांना आणि नगरपालिका प्रशासनाला सर्वात प्रथम यांचा जाहीर निषेध करतो आणि या सोशल मीडियाच्या माध्यमातून यांना सांगतो की जर कुठला कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला कुठल्याही प्रकारचं एक रुपयाचं बिल देऊ नये जोपर्यंत इथलं पूर्ण स्वच्छता होत नाही तोपर्यंत. जय भीम.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी टॉक इंडिया न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.